नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तरी अकरणाचे निखेदे, द्वेषाते जीवीन बांधे, जालियाचे नि आनंदे फुंजो नेणे. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक पाचशे ब्याण्णव. गीतेच्या अठराव्या अध्यायातील विसाव्या श्लोकात सात्विक ज्ञानाचं वर्णन आलं आहे. ते स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी त्याचा भावार्थ अनेक दृष्टांत देऊन सांगितला आहे. ते सात्विक ज्ञानावरचं निरूपण होतं. आता इथे सात्विक कर्म कसं असतं हा विषय आलेला आहे. सात्विक कर्मामध्ये फळाची आकांक्षा नसते. तिथे आसक्ती, प्रीती किंवा द्वेष या भावनांना सुद्धा मुळीच वाव नसतो. एवढा विवेक ठेवून केलेले जे विहित कर्म किंवा शास्त्रानं सांगितलेलं कर्म तेच सात्विक कर्म होय. सात्विक कर्माचं हे लक्षण स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी काही मार्मिक दृष्टांत दिले आहेत. सावळ्या अंगाला चंदन हे भूषण असतं. तरुण स्त्रीच्या डोळ्यांना अंजनाचं भूषण असतं. तसंच जे कर्म नेहमीचं कर्तव्य म्हणून करायचं असतं ते कर्म अधिकारानुरूप असं आचरणात आणलं तर ते भूषणभूत होतं. त्या नित्य कर्माला नैमित्तिक कर्माची म्हणजे प्रसंगवशात केलेल्या कर्माची जोड मिळाली तर फारच चांगलं. सोन्याला सुगंध लाभावा तशी त्या नित्यकर्माला अधिक शोभा येते. आपलं सगळं बळ वेचून आई आपल्या लेकराचं पालन पोषण करते. त्या कर्तव्याचा तिला कधीच कंटाळा येत नाही. साधक सुद्धा सर्वतोपरी कर्माचं अनुष्ठान ठेवतो आणि फळाची इच्छा न धरता आपलं कर्म तो ब्रह्मार्पण करतो. आपला आवडता मित्र घरी आला असता त्याचा सन्मान करताना घरातला जिन्नस उरेल किंवा संपेल याचं भान राहत नाही. तीच गोष्ट नित्यकर्माची आहे. ते कर्म करायचं जर राहिलं तर त्याच्या मनाला खेद वाटत नाही किंवा त्याच्या हातून ते यथासांग पार पडलं तरी त्यामुळे त्याला गर्व वाटत नाही. अशा समतोल वृत्तीने जे कर्म आपल्या हातून घडतं त्यालाच सात्विक कर्म असं नाव आहे. सात्विक कर्म हे वेगळेपणाने ज्ञानेश्वरांनी आधीच सविस्तर सांगितलेलं आहे. त्याच्या तुलनेनं राजस कर्म आणि तामस कर्म ही किती अनिष्ट आहेत हे त्यांनी पुढच्या ओव्यातून स्पष्ट केलं आहे.